नमस्कार. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीकरिता कष्टकरी शेतकरी समितीने सभासदांच्या न्याय हक्कासाठी शड्डू ठोकला असून त्यांनी आज श्री नीलकंठेश्वराच्या आशीर्वादाने छत्रपती शिवाजी महाराज व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या साक्षीने कष्टकरी सभासदांचा जाहीरनामा प्रकाशित केलाय. या जाहीरनाम्यात मागील संचालक मंडळाने केलेल्या चुका दुरुस्त करून येणाऱ्या काळात आपण काय करणार याचा जणू पहाडाच वाचलाय. चला तर परत नेमकं काय आहे कष्टकरी शेतकरी समितीच्या जाहीरनाम्यात.
माळेगाव कारखान्याच्या सभासद बंधूंनो, माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक येत्या बावीस जून रोजी होणार आहे. त्या निवडणुकीच्या माध्यमातून, त्या निवडणुकीसाठी कष्टकरी शेतकरी पॅनलच्या माध्यमातून आम्ही पूर्ण तयारी केलेली असून त्याच्या जाहीरनाम्याचं अनावरण आज राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या शेजारी त्यांच्या साक्षीने आम्ही केलेलं आहोत. सभासद बांधवांनो, आमचा जाहीरनामा आम्ही सगळ्याच्या अगोदर सभासदांच्या समोर मांडलेला आहे. हा जाहीरनामा वाचल्यानंतर सभासद बंधूंनो, ह्या दहा वर्षातला या लोकांचा कारभार किती चुकीचा होता हे जाहीरनामा वाचल्यानंतर कळेल. आम्ही सभासदांसाठी नेमकं काय करणार आहे ती या जाहीरनाम्यात आम्ही स्पष्ट लिखित केलेला आहे. त्याच्यामुळं हा जाहीरनामा आज आम्ही सर्वांच्या अगोदर जाहीर केलेला आहे. पूर्ण ताकदीनिशी निवडणूक लढवणार असल्यामुळं आम्ही हा कष्टकरी पॅनल गेले एक महिना रात्रंदिवस कष्ट करून उभा केलेला पॅनल आहे. आमच्यातला एकही माणूस फुटणारा नसल्यामुळं आम्ही सर्वांच्या अगोदर ही तयारी केलेली आहे. आज बाय बारा तारखेला फॉर्म माघार घ्यायची शेवटची मुदत आहे आणि तेरा तारखेला काही जणांचं प्रचाराचं नारळ फुटणार आहेत, पण आम्हाला आताच कळलं की तेही उद्यापासून फोडणार आहेत, म्हणून आम्ही त्यांच्याही अगोदर एक दिवस तयारी केलेली आहे. नेमकं या कारखान्याचं गणित काय आहे, नेमकं या दोन्ही बोर्डाचे आतापर्यंत कामकाज किती चुकीचं आहे. चार वर्ष भाव कमी द्यायचा आणि शेवटच्या वर्षी निवडणूक आली की भाव वाढवून द्यायचा, ही दोन्ही बोर्डाने लढवलेली कला आहे आणि ती कशा पद्धतीने केलेला आहे त्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून आम्ही सांगितलेलं आहे. पण ज्यावेळेस प्रचार सभा चालू होतील त्यावेळेस गावगणा हा संपूर्ण जाहीरनामा पूर्ण तुम्हाला सांगितला जाईल आणि कारखान्यातल्या अंतर्गत झालेल्या चुका किती गंभीर आहेत आणि त्या गंभीर चुकामुळे आपल्याला ऊसाच्या भावावर किती परिणाम झालेला आहे ही फक्त कष्टकरी शेतकरी पॅनलच सांगू शकते. म्हणून संपूर्ण तेरा गावातले कार्यक्षेत्रातली संपूर्ण कार्यक्षेत्रातले वीस हजार सभासद आज डोळे लावून आमच्याकडे बसलेले आहेत की तुम्ही आमच्याकडे प्रचाराला कधी येणार आहे. कारण ह्या कारखान्यातल्या चुकीच्या गोष्टी फक्त हा एकच पॅनल सांगू शकतो ही त्यांना खात्री असल्यामुळं आम्हालाही खात्री आहे सभासद आम्हाला नक्कीच सत्तेपर्यंत नेतील आणि त्यांचा आम्ही सुजलाम सुफलाम करण्याचं काम, त्यांना सुबत्ता आणण्याचं काम शेतकऱ्यांसाठी आम्ही शेवटपर्यंत प्रामाणिकपणे करू, एवढंच आजच्या मंचानं जाहीरनामा प्रसिद्धीच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो.
आपला जो जाहीरनामा आहे त्यातील काही ठळक मुद्दे सांगा.
जो अजेंडा आम्ही आज जाहीरनामा जो प्रसिद्ध केला आहे तो दी माळेगाव सहकारी साखर कारखाना लिमिटेड, शिवनगर, माळेगाव बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस दोन हजार तीस, कष्टकरी शेतकरी पॅनल. प्रिय सभासद बंधू भगिनींनो, आम्ही कष्टकरी शेतकरी पॅनलच्या माध्यमातून माळेगाव सहकारी साखर कारखानाच्या पंचवार्षिक निवडणुकीत आपणासमोर येत आहोत. खऱ्या अर्थाने सर्वसामान्य शेतकऱ्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम करायचे असेल आणि सहकाराला साखर उद्योगातील स्वतःचे अस्तित्व टिकवायचे असेल तर कारखाना हा एक उद्योग आहे असे याचे भान ठेवून तो उद्योगांच्या नजरेतून चालवण्याची खरी गरज आहे. त्यासाठी सहकारातील व्यवस्थापन आणि ऊस उत्पादक सभासद यांनी गांभीर्याने विचार करावा. तसेच साखर उद्योगातील घटकांवर अंकुश ठेवून मूलभूत धोरणे खऱ्या अर्थाने राबवावी लागतील ती खालीलप्रमाणे. मुद्दा नंबर एक, सलग पाच वर्षे उंचांकी भाव मिळण्यासाठी ऊसाच्या रिकव्हरीचे डिजिटलायझेशन करू. मुद्दा नंबर दोन, साखरेचे जास्तीत जास्त उत्पादन करताना प्रक्रियेतील साखरेचे नुकसान कमी करू. मुद्दा नंबर तीन, को जनरेशन डिस्टिलरी व इतर सर्व प्लांट पूर्ण का कार्यक्षमतेने चालवणार. मुद्दा नंबर चार, चालू ईटी प्र प्रकल्प क्षमतेपेक्षा दुप्पट क्षमतेचा प्लांट उभारणार. मुद्दा नंबर पाच, उत्पादित होणाऱ्या साखरेची गुणवत्ता सुधारण्यासाठी जागतिक व अत्याद अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करणार. मुद्दा नंबर पाच, कारखान्यात उत्पादित होणाऱ्या साखर व इतर सर्व उत्पादन विक्रीसाठी स्वतंत्र मार्केटिंग विभाग उभारणार. मुद्दा नंबर सात, ऊस उत्पादनाबरोबर सह उत्पादन म्हणून शुगर बीट लागवड कार्यक्रम राबवून शेतकऱ्यांना आर्थिक हातभार लावणार. मुद्दा नंबर आठ, सभासदांना अल्पदरात ठिबक सिंचन संच मिळवण्यासाठी कारखान्याचा स्वतःचा प्रकल्प उभारणार. मुद्दा नंबर नऊ, ऊस उत्पादन वाढविण्यासाठी मोफत माती पाणी परीक्षण योजना कारखान्याच्या लॅबमध्ये राबविणार. मुद्दा नंबर दहा, कामगारांकडून आलेल्या कारखाना हिताच्या सूचना व तक्रार निवारणासाठी निनावी तक्रार पेटी बसविणार. तसेच मासिक मीटिंगमध्ये त्याचे नियमित निवारण केले जाईल. मुद्दा नंबर अकरा, कारखान्यातील कंत्राट पद्धत कमी करण्यासाठी कामगारांचे आधुनिक कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रम राबविणार. मुद्दा नंबर बारा, कारखाना कर्जमुक्त झाल्याशिवाय कोणताही मोठा प्रकल्प राबविणार नाही. मुद्दा नंबर तेरा, शिक्षण व अनुभवानुसार वेतन व पदोन्नती करण्यात येईल.
मुद्दा नंबर चौदा, दी माळेगाव कारखाना संचालित शिवनगर विद्याप्रसारक मंडळात दिल्या जाणाऱ्या शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यासाठी मंडळाच्या कामकाजात सुसूत्रता आणणार. मुद्दा नंबर पंधरा, शिवनगर विद्याप्रसारक मंडळाच्या सर्व शाखांना उच्च दर्जाचे नामांकन प्राप्त होण्यासाठी सर्वांना विश्वासात घेऊन काम करणार. पुढील पिढीच्या भवितव्यासाठी सभासदांनी जागरूक राहून कारखाना समृद्ध व दर्जेदार ठेवणे गरजेचे आहे. त्यासाठी संस्थेचे हित जपणारे कर्तव्य दक्ष प्रतिनिधी निवडण्याची निवडण्याची जबाबदारी सभासदांनी स्वीकारायला हवी. गेल्या काही वर्षात साखरेचा किमान दर जरी निश्चित असला तरी महागाईच्या प्रमाणात योग्य भाव मिळत नाही. यासाठी शेतकरी संघटनांच्या माध्यमातून आम्ही सतत संघर्ष करत आलो आहोत. तसेच आगामी काळात कारखान्याच्या उपपदार्थाचा नफा सभासदांच्या हिशोबात आणण्यासाठी कष्टकरी पॅनल कष्टकरी शेतकरी पॅनल कटिबद्ध आहे.